जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत ताजा घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा सद्गुरू ग्राम विकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत कर्जत मधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा सीबीएसई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन डायनॅमिक इंग्लिश स्कूल सर्वांना जय जिजाऊ काल राशीन मध्ये जो प्रकार घडला की महात्मा क्रांतिसूर्य महात्मा फुले चौक राशीन येथे जो भगवा झेंडा लावल्यावरून जो प्रकार घडला त्याच्या संदर्भात मी आज सकल मराठा समाजातर्फे मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की क्रांतीसूर्य महात्मा फुले हे आमच्या सर्व समाजासाठी दैवत आहेत कारण महात्मा फुलेंचं कार्य हे अतिशय मोठं असून महात्मा फुलेंनी जे रायगडावर कार्य केले शिवाजी महाराजांची समाधी शोधून त्या ते, तेथे स्वच्छता करून लोकांमध्ये शिवाजी महाराजांविषयी पवाड्यामधून जनजागृती करून खूप सगळ्यात महत्त्वाचं काम महात्मा फुलेनी केलेलं आहे त्याच्यामुळे महात्मा फुले चौक राशीन हे नाव कधीही काढण्याचा कुणाचाही कधीही विचार नव्हता हे मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो कारण की क का महात्मा फुले यांचं कार्य अतिशय मोठं असल्यामुळे मो आमच्या समाजासाठी ही महात्मा फुले देवच असतील देवच आहेत आणि जर कोणी महात्मा फुलेचा राशीनेते कोणत्या नावाला विरोध करत असन तर त्यांना आमचा विरोध राहीन आम्ही तिथं रस्त्यावर उतरून त्याच्यासाठी विरोध करू आणि फक्त राहिला विषय भगव्या झेंड्याचा भगवा झेंडा हा कोणत्या एका समाजाचा नसून सर्व पगड जातींचा धारकऱ्यांचा वारकऱ्यांचा सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक छोट्यातली छोटी लहानतली लहान जे जी, जी व्यक्ती आहे त्यांचे प्रेरणास्थान हा भगवा झेंडा असून त्या भगवा झेंडाला कुणाचाही मा विरोध नसावा असं मला वाटतं कारण तो विषय फक्त भगवा झेंडाचा आहे आणि याच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की भगवा झेंडा लावणं आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या चौकाला विरोध करणं ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत कारण समाजात गैरसमज पसरवला जातो की महात्मा फुले यांच्या चौकाला विरोध आहे आणि तिथं दुसरं नाव देण्यात येत आहे पण तसं काहीही नसून महात्मा फुले यांच्या नावाला कुठेही विरोध नाही जर त्याच्या आडून कोण राजकारण करून जाती जाती समाज समाजात तेढ निर्माण करत असन तर त्याचा त्याचा क त्याचा विरोध आम्ही करा शंभर टक्के करू आणि जशाच तसे उत्तर त्यांना देऊ कारण समाज समाजात तेढ निर्माण करणं सकल मराठा समाजाला कधी जमलं नाही आणि कधी ते जमणारही नाही आमचा अजूनही मी ठणकावून सगळ्यांना सांगतो की सूर्य महात्मा फुले चौकाला कधीही विरोध नाही आणि भगवा झेंडा हा सगळ्यांचा झेंडा असून कालच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी जी काल एकाच बाजूनी जे जी बा बा, बा बाजू मांडली आणि एकाच मा एकाच बाजूच्या ज्या तक्रारी घेतल्या त्यांच्यावर आमचा आक्षेप आहे कारण पोलिसांनी तिथे येऊन लाठीचार्ज करणं कोणतीही एका एका बाजूचे विचार मनात घेऊन किंवा विचारात घेऊन कुणीही तिथं पोलिसांनी कोणतीही चौकशी न करता लाठीचार्ज केला तिथं अतिरेकी होती का कुठून पाकिस्तानहून आलेली माणसं होती ते भगवा झेंडाच लावत होती दुसरं काय करत होती का तर त्यांच्यावर लाठीचार्ज करणं त्यांची बाजू न जाणून घेणं आणि पोलिसांनी खोट्या फिर्यादी दाखल करणं त्यांच्यावर द लाठीच्या दगडफेक झाली असं म्हणणं हे सगळं हे सगळं खोटं आणि चुकीची माहिती आहे त्याच्यानंतर कर्जत पोलीस स्टेशनचे जे पी आय आहेत त्यांनी समाजा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्नही तेच करत आहेत कारण ते बीडवरून याच्यासाठीच आलेत का हे आम्हाला प्रश्न पडतो आहे कारण त्यांनी एकाच बाजूची तक्रार ऐकून एकाच बाजूचे गुन्हे दाखल करून आज जो समाज रस्त्यावर उतरलाय त्यालाही पाठीशी घालण्याचं काम आजचे पी आय करतायत काय याचा आम्हाला प्रश्न पडलेला आहे या माध्यमातून तु आम्ही तुम्हाला मा, तु सांगू इच्छितो तु सर्व कर्जतकारांना की महात्मा फुले चौक याला कधीही विरोध नसणार आहे आणि जो कोणी विरोध करील त्याच्यासाठी सकल मराठा समाज रस्त्यावर उतरेल असं मी सर्वांना सांगू इच्छितो कर्जत मधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे सन गॉगल्स लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया काजबिंदू उपचार लासूर तिरळेपणा डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स डॉक्टर काळदाते बिल्डिंग काकडे कलेक्शन शेजारी कर्जत संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा